राज्यात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले. त्यामध्ये शेती पिक असेल, काही ठिकाणी घरं वाहून गेली तर काही ठिकाणी जमिनी खरडून गेल्याच्याही घटना घडल्या. या नुकसानीसाठी निविष्ठा अनुदान म्हणजेच मदत निधी मंजूर केला. तसे जीआर आतापर्यंत शासनाच्या माध्यमातून 6 ते 7 जीआर काढण्यात आलेले आहेत. जसजसे पंचनामे केलेले अहवाल शासनाला पाठवण्यात आले त्यानुसार ही रक्कम मंजूर करण्यात आली. याबाबत सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, आपण ते पाहू शकता किंवा त्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की निधी मंजूर केलेला आहे, मात्र नुकसान भरपाई नेमकी मिळणार किती? या व्हिडिओमध्ये पाहूयात शेती पिकांच्या नुकसानीपोटी किती रुपये प्रति हेक्टरी मिळतील, शेतजमीन खरडून गेली तर किती रुपये, शेतात गाळ अगर वाळूचा थर जमा झाला असेल किंवा घरं उद्ध्वस्त झाली असतील इत्यादी नुकसानीसाठी किती रक्कम मिळण्याची तरतूद आहे ते पाहूयात व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर channel subscribe करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, दिनांक 12, 17 व 18 सप्टेंबर व आता 24 सप्टेंबर रोजी शासनाने जीआर काढून पंचनामे केलेला अहवाल मिळाला, त्यानुसार संबंधित जिल्ह्यासाठी बधित क्षेत्रासाठी भरपाई मंजूर केली. काढण्यात आलेले जीआर जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधी दरम्यान झालेल्या नुकसानीची भरपाई निधी मंजूर करण्यासाठीचे आहेत. सध्या म्हणजेच सप्टेंबर महिन्यातील जे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे अजून सुरूच आहेत. एका शेतकऱ्याला एका हंगामात केवळ एकदाच याप्रमाणे नुकसान भरपाई मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीचे द्यावयाचे निविष्ट अनुदान दर व निकष जीआर दिनांक 27/3/2023 प्रमाणे राहील. यानुसार शेत जमिनीवर गाळ किंवा मातीचा थर, ज्याला थोडक्यात आपण मलबा म्हणून, हा जर 3 इंचापेक्षा अधिक थर जमा झाला असेल तर 18,000 रुपये प्रति हेक्टर व कमीत कमी 2,200 रुपयेपर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. यानंतर दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदी पात्र किंवा नदीचा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन जर वाहून गेली तर याकरिता महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असणाऱ्या अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्याला 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत ही मिळणार आहे. ही मदत कमीत कमी 5,000 रुपये असेल. शेती पिके, फळपिके व वार्षिक लागवडीची पिके यांच्या नुकसानीकरिता येथे लक्षात घ्या, झालेले नुकसान हे 33% व त्यापेक्षा अधिक असेल तर या नुकसानीसाठी कोरडवाहू क्षेत्र असेल तर 8,500 रुपये प्रति हेक्टर, कमीत कमी 1,000 रुपये लाभ मिळणार आहे. आणि जर आपले क्षेत्र बागायती असेल तर 17,000 रुपये प्रति हेक्टर व कमीत कमी 2,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. शेती पिकाच्या व वार्षिक लागवडीची जर पिके असतील तर याच्या नुकसानीसाठी. याचमध्ये बहुवार्षिक पिके ज्यामध्ये आपल्या फळबागा येतात यासाठी हेक्टरी 22,500 रुपये अर्थसहाय्य आहे आणि याकरिता कमीत कमी 2,500 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. म्हणजे 22,500 रुपये हेक्टरी आहे, परंतु जर अर्धा एकर, पाऊण एकर जमीन जर आपल्या नावावर असेल तर मग अशा वेळी 2,500 रुपये, कमीत कमी 2,500 रुपये. मित्रांनो, भरपाई 2 हेक्टरच्या मर्यादेत आहे, म्हणजे एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 2 हेक्टर क्षेत्राच्या नुकसानीचेच अर्थसहाय्य मिळणार आहे.
त्यानंतर जनावरे मृत्युमुखी झाल्यास, ज्यामध्ये जर गाय, म्हैस, उंट, याक, मिथुन इत्यादी जनावरे असतील तर यासाठी 37,500 रुपये अर्थसहाय्याची तरतूद आहे. तर उंट, घोडा, बैल इत्यादींसाठी 32,000 रुपये आणि गाढव, वासरू, खेचर, शिंगरू इत्यादी लहान वासरांसाठी किंवा लहान जनावरांसाठी 20,000 रुपये ही मदत जास्तीत जास्त 3 मोठे दुधाळ जनावरे किंवा 30 छोटी दुधाळ जनावरे किंवा 3 ओढकाम करणारी मोठी जनावरे किंवा 6 छोटी ओढकाम करणारी जनावरे प्रति कुटुंब या मर्यादेत हे अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यानंतर पुढे कुक्कुटपालनमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे जर कुक्कुटपालनातील कोंबड्यांचा मृत्यू झाला असेल तर अशा वेळी 100 रुपये प्रति कोंबडी या दराने जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति कुटुंब या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य मिळणार आहे. ही मदत जर अन्य कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतला नसेल तरच मिळणार आहे. उदाहरणार्थ पक्ष्यांमधील हिवताप किंवा रोग यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या स्वतंत्र योजनेअंतर्गत कुक्कुटपालन मालकांना मदत देण्यात येते. त्यानंतर पडझड किंवा नष्ट झालेल्या झोपड्या यासाठी 8,000 रुपये प्रति झोपडी. नंतर पूर्णतः नष्ट किंवा पडझड झालेली घरे यामध्ये जर आपलं घर पक्का असेल तर सकल भागासाठी बधित घराकरिता 1,20,000 रुपये प्रति घर व कच्च्या घरासाठी जे की डोंगरी भागातील बधित घर असेल तर 1,30,000 रुपये प्रति घर. आणि जर घराची फक्त थोडी म्हणजे अंशतः पडझड झाली असेल जे की कमीत कमी 15% असेल तर पक्के घर करिता 6,500 रुपये प्रति घर व कच्चे घर असेल तर 4,000 प्रति घर. अशा प्रकारे मित्रांनो, या काही नुकसान झालेल्या विविध बाबींकरिता देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईचा दर किती तो शासन निर्णय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. ज्यानुसार शेती पिकाचं जर नुकसान झालं असेल तर कोरडवाहू क्षेत्राकरिता 8,500, बागायती क्षेत्राकरिता 17,500 रुपये मिळणार आहेत. आणि इतरही बाबींचा सविस्तर आपण नुकसान भरपाईचा दर या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. हा जो काही दर सांगितलेला आहे तो शासन निर्णय जो की व्हिडिओमध्ये सांगितला आहे 27/3/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला तो जर GR download करायचा असेल तर त्या GR ची ही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईल, त्यावर क्लिक करून GR download देखील करू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या इतरही मित्रांना शेअर करा व अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.